पशुसंवर्धन विभागाकडून राज्यामध्ये पशु आरोग्य सेवकाची भरती सुरू असल्याची एक जाहिरात समाज माध्यमांवर व्हायरल झाली आणि त्यानंतर अनेकांनी या जाहिरातीसंदर्भात माहिती घेतली. ही बाब पशुसंवर्धन विभागाच्या लक्षात येताच ही जाहिरात फेक असल्याचं उघड झालं आहे आणि पशुसंवर्धन विभागाने बीड शहर पोलिसांना एक पत्र लिहून या प्रकरणी ज्यांनी कोणी समाज माध्यमांवर हा खोडसाळपणा केला, ही जाहिरात प्रसारित करण्यामागचा उद्देश काय आहे याचा तपास घेण्यासाठी एक पत्र श पोलिसांना दिलेलं आहे. नेमकं बीड पोलिसांना पशुसंवर्धन विभागाकडून कोणतं पत्र देण्यात आलं आहे? आपल्यासोबत शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड साहेब आहेत. साहेब, काय सांगताल की काय नेमकी जाहिरात होती आणि पशुसंवर्धन विभागाकडून कशा प्रकारचे तपास करण्याचे आदेश देण्यात आले?
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये व बीड जिल्ह्यामध्ये पशु आरोग्य सेवकाची भरती चालू आहे अशी खोटी बातमी व जाहिरात प्रसारित झाली होती आणि सदरची माहिती आम्हाला संबंधित विभागाने दिली आणि त्यांनी सांगितलं की ही जाहिरात आणि बातमी ही खोटी आहे. त्याबाबतचं त्यांनी पत्र आम्हाला दिलेलं आहे आणि आम्ही सदर बातमी कोणी प्रसारित केली आणि सदरची जाहिरात कोणी प्रसारित केली याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत. यामध्ये आम्ही सायबर विभाग बीड यांचीही मदत घेणार आहोत. तर आम्ही बीड जिल्ह्यातील त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील बेरोजगार तरुणांना, विद्यार्थ्यांना व नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठलीही भरती शासन स्तरावर सुरू नाही आहे. अशी जर माहिती तुम्हाला मिळाल्यास किंवा आक्षेपार्ह माहिती, त्याचबरोबर तुम्हाला नोकरी लावतो असं खोटं सांगून तुम्हाला आमिष दाखवून तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असाल तर आपण नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा ही विनंती करतो.
सर, ही जाहिरात ज्यावेळेस सोशल माध्यमांवर व्हायरल झाली त्यानंतर कोणाची फसवणूक झाली आहे का किंवा एखाद्या विद्यार्थ्याची कोणाची तक्रार तुमच्याकडे आली का?
नाही, अजूनपर्यंत तर याबाबतची तक्रार प्राप्त झाली नाही आहे. अशी पशुसंवर्धन विभागाकडून आम्हाला पत्र प्राप्त झालेलं आहे, याची आम्ही चौकशी करत आहोत.
तर निश्चितच पशुसंवर्धन विभागाकडून अशा प्रकारची कुठलीही भरती सुरू नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. तर ज्यांनी सोशल माध्यमांवर ही जाहिरात प्रसारित केली त्याच्यामागचा हेतू काय होता याचा तपास आता पोलीस करत आहेत. कॅमेरामॅन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.